नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज किचन 94मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे आंब्याचा रस. याला Mango juice असे सुद्धा म्हणतात. तर तुम्ही बघू शकता Mango juice किती मस्त झालेला आहे. लहान मुलांना अशा पद्धतीने बनवून दिलं तर खूप आवडीने खातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 किलो आंबे घेतलेले आहे पिकले. मी हे बाजारातून आणलेले आहे 1 किलो आंबे. याला पाण्याने स्वच्छ धुवून घेत. तर हे रसाचे आंबे खूप सॉफ्ट घ्यायचे नाही, रटसरच घ्यायचे. तर मी हे अशा प्रकारे घेतलेले आहे. तर याला आता आपण कापून घेऊया चाकूनी. तर मी इथे सुरुवातीला यांच्या फोडी करून घेत आहे, पूर्ण काढून घ्यायच्या अशा प्रकारे आणि नंतर मग चम्मचनी तुम्ही काढू शकता. मी चम्मचनीच काढणार आहे. तुम्ही हवं तर ह्या फोडी करून त्यांचे क्यूब करून काढू शकता. तर हे अशा प्रकारे कापून घ्यायचे आणि मग नंतर चम्मचनी अंदरचा जो पेस्ट आहे आंब्याचा तो काढून घ्यायचा. तर हे बघा, मी माझ्या फोडी करून झालेल्या आहे पूर्ण आंब्याच्या. तर मी इथे चम्मच घेतलेला आहे आणि ह्या चम्मचनी मी अशा प्रकारे हा पूर्ण जो आंब्याचा पेस्ट आहे तो पूर्ण काढून घेत आहे. अशा प्रकारे काढून घ्यायचं एका वाट्यामध्ये आणि नंतर मग काढून झाल्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तुम्ही हवं तर तुमच्या हिशोबाने, तुम्हाला जर काही लोक आंब्याला सॉफ्ट हाताने सॉफ्ट करून त्याच्यानंतर त्याचा जो ज्यूस राहतो तो काढतो, पण मी इथे ज्यूस न करता चम्मचनीच काढून घेत आहे. तर इथे आता पूर्ण आंब्याचे अशी पेस्ट काढून झालेली आहे. बघू शकता तुम्ही माझ्या 1 किलोच्या आंब्याच्या एवढा. तर मी इथे आता काही साहित्य घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे थंड, 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि आईस क्यूब घेतले आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण पेस्ट करून घेऊया. तर मी इथे जार घेतलेला आहे, याच्यामध्ये मी अर्धी आंब्याची पेस्ट आहे ती टाकून घेत आहे आणि त्याच्यामध्ये आता मी साखर टाकून घेणार आहे. सुरुवातीला मी 2 बॅच करणार आहे मी याच्या. तर मी अर्धी साखर ह्या पहिल्या बॅचमध्ये टाकून घेत आहे आणि अर्धी साखर मी दुसऱ्या बॅचला टाकून घेणार आहे. तर ह्या दूधसुद्धा मी तसंच करणार आहे. अर्ध दूध मी इथे वापरणार आहे पहिल्या बॅचला आणि अर्ध दूध नंतर दुसऱ्या बॅचला वापरणार आहे. त्याच्यानंतर मीठ पण मी थोडंसं अर्ध मीठ इथे टाकणार आहे पहिल्या बॅचला आणि अर्ध वाचवून ठेवणार आहे दुसऱ्या बॅचसाठी आणि आईस क्यूब पण तसेच वापरणार आहे. तर आता इथे आईस क्यूब टाकून घेऊया आणि आता पेस्ट करून घेऊया मिक्सरमधून.
तुम्ही हवं तर साखरेचं मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गोडाचं प्रमाण तुम्हाला कमी हवं असेल तर साखर तुम्ही कमी वापरू शकता किंवा गोड जास्त हवं असेल तुम्हाला तर तुम्ही साखरेचं प्रमाण जास्त वापरू शकता. तर इथे पहिली बॅच झालेली आहे आपली मिक्सरमधून वाटून, तुम्ही बघू शकता किती मस्त कलर दिसून राहिलेला आहे. तर हे अशा प्रकारे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आणि ज्या आंब्याच्या पेस्टच्या ज्या गाठी वगैरे राहते त्या गाठी राहू द्यायच्या नाही, त्या मी आता ही पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घे. तर आता आपण दुसरी बॅच करायला घेतलेली आहे. मी ही पूर्ण पेस्ट आहे आंब्याची ती पूर्ण मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेली आहे. आता उरलेलं जे अर्ध दूध होतं मी ते पूर्ण टाकून घेतलेलं आहे इथे आणि साखरसुद्धा मी पूर्ण टाकून घेत आहे इथे आणि मीठ पण टाकून घेणार आहे पूर्ण आणि आईस क्यूब पण पूर्ण टाकून घेणार आहे, कारण मी हे पूर्ण बरोबर प्रमाण घेतलेलं होतं त्यामुळे मी पूर्ण टाकून घेत आहे याच्यामध्ये. आणि याला पण आता मिक्सरमधून पेस्ट करून घेऊया. तर बघा मिक्सरमधून पेस्ट करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी पूर्ण दोन्ही पण बॅच पेस्ट करून. तर आता आपण इथे दुसरं पण जे पेस्ट आहे ते आपण भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि इथे मी आता थोडंसं पाणी टाकून हे जे भांड्याला पेस्ट दिकलेली आहे ती पाणी टाकून मी पुन्हा इथे पाणी टाकून घेत आहे. आणि आता मी फ्रीजमधलं थंड पाणी इथे टाकून घेणार आहे. आणि आता इथे चम्मचनी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, चांगलं छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुम्ही रसाचा जो टेक्स्चर आहे तो खूप गाळा किंवा खूप म्हणजे जास्त पातळ करू शकता, तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. मी इथे मला सरगुंड्यांसोबत खायचं होतं म्हणून मी थोडंसं खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही अशा प्रकारे मी केलेलं आहे. आणि ह्या रसाला आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर हा रस आणखी घट्ट येतो, त्यामुळे मी थोडंसं पातळच केलेलं आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही पण अशा प्रकारे बनवू शकता. रस खूप साधा आणि सोपा आहे. तुम्ही याच्यामध्ये दूध नाही पण वापरला तरी पण चालतंय, पण मी इथे दूध थोडंसं टाकलेलं आहे. आणि हवं तर तुम्ही केसर पण टाकू शकता याच्यामध्ये, मी केसर टाकलेला नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. तर हा रस बाहेर ठेवायचा नाही अजिबात, जास्त वेळ ठेवला बाहेर तर हा लवकर खराब होतो आणि काळासुद्धा पडतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही फ्रीजमध्येच ठेवा आणि बाहेर ठेवायचा नाही. व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.